नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी मूळ व्याधावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. मित्रमैत्रिणींनो, मूळ व्याधामुळे आपल्याला फार त्रास होतो. तसेच जळजळणे, रक्त पडणे, रक्ताच्या गाठी पडणे असा कितीही भयंकर त्रास होत असेल तरी देखील एका दिवसाच्या वापराने लगेच यामुळे फायदा जाणवेल. आणि हा उपाय केल्याने शंभर टक्के मूळव्याध अवघ्या आठ दिवसातच बरा होण्यास मदत होते. आणि जो उपाय मी आज दाखवणार आहे हा उपाय केल्याने शंभर टक्के आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळणारच आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू. लिंबू घेऊन प्रथम स्वच्छ धुवून घ्या आणि मधोमध याला याप्रमाणे चिरून घ्यायचे आहे व याच्या ज्या बिया असतील ना, या बिया देखील आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे संपूर्ण लिंबूच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि दुसरे म्हणजे याप्रमाणे जे आपल्याला उपवासाचे मीठ मिळते याच मिठाला आपण लाहोरी मीठ, जैतून का नमक किंवा उपवासाचे व्रताचे मीठ या नावाने देखील ओळखतो. तर हे लाहोरी मिठाचे खडे आणून घरीच याची पावडर तयार करा आणि याप्रमाणे पावडर तयार करून आपण जे लिंबू घेतले आहे ना, या लिंबूवर याप्रमाणेही टाकायचे आहे. आणि घरी पावडर यासाठी तयार करायची आहे कारण जर बाहेरचे मीठ जर त्यामध्ये काही भेसळ असेल ना तर आपल्याला यापासून फायदा होणार नाही. आणि तुम्ही म्हणाल मॅडम काय उपाय दाखवला, यामुळे तर काही फरक नाही पडला, काही फायदा नाही झाला. तर तुम्ही याचे रस पिळून घ्या व हे रस देखील पिळून घेतले तरी देखील चालेल, परंतु रस तयार केले ना त्यामध्ये मीठ टाकायचे आहे ज्याप्रमाणे मी इथे दाखवले आहे, आणि नंतर हे प्यायचे आहे. असे आपल्याला सकाळी एक वेळेस व संध्याकाळी पुन्हा एक वेळेस असे दिवसभरातून दोन लिंबू संपवायचे आहेत. तसेच दिवसभर पाणी भरपूर पिणे आणि जेवण घेताना देखील हलके आणि तिखट तेलकट नसेल असे पदार्थ आहारामध्ये असले तर यामुळे पचन देखील हलके होते व मूळ व्याधाचा त्रास देखील सहजतेने निघून जातो. आठ दिवस न चुकता हा उपाय करा, म्हणजे अवघ्या आठ दिवसातच शंभर टक्के आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर देखील करा, म्हणजे आपल्याबरोबरच दुसऱ्यांना देखील यापासून फायदा जाणवेल. धन्यवाद.